राज्याचे उपमुख्यमंत्री आणि बीड जिल्ह्याचे नवनिर्वाचित पालकमंत्री अजित पवार यांचा उद्या बीड जिल्हा दौरा आहे आणि या दौऱ्यासाठीच आता शासन प्रशासन हे सज्ज झालं आहे. अनेक गोष्टी करताना प्रशासकीय अधिकारी या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. त्याचबरोबर बीड शहरातील अनेक रस्त्यांची डागडुजी देखील या ठिकाणी केली जात असल्याचं पाहायला मिळतंय. शासकीय विश्रामगृह देखील टकाटक करण्याचं या ठिकाणी अधिकाऱ्यांनी घाट घातलेला आहे आणि ते होत देखील असल्याचं पाहायला मिळतंय. त्याचबरोबर बीड जिल्ह्यात कार्यकर्त्यांनी पाहू शकतात की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक न्याय भवन समोर देखील बॅनरबाजी करण्यात आली आहे. त्याचबरोबर कलेक्टर ऑफिस असेल, शासकीय विश्रामगृह असेल किंवा बीडचे रस्ते असतील, यावर अजित पवार यांच्या स्वागताचे बॅनरबाजी कार्यकर्त्यांनी केलेली या ठिकाणी पाहायला मिळते. कारण अजित पवार यांच्या कारकिर्दीमध्ये अनेक गोष्टी खूप चांगल्या झाल्याच्या भावना ह्या लोकमनामध्ये आहेत. त्याचबरोबर अधिकारी, प्रशासन, शासन यांच्यावरची त्यांची पकड ही मोठ्या ताकदीची असल्याचं या ठिकाणी म्हटलं जातं. त्याचबरोबर बारामतीचा विकास कशा पद्धतीने झाला त्याच पद्धतीने बीड जिल्ह्याचा देखील विकास व्हावा याच दृष्टिकोनातून आता अजित पवार यांच्याकडं बीडकर पाहत आहे. उद्या जिल्हा नियोजन समितीची बैठक ते या ठिकाणी घेणार आहेत. त्याचबरोबर बीडच्या अनेक प्रश्नांवर ते हात घालणार आहेत, ते जाणून घेणार आहे नेमकं बीड जिल्ह्यातील काय प्रश्न आहेत, जे प्रश्न ऐरणीवर आहेत आणि याच प्रश्नांवर ते काय नेमकं निर्णय घेणार याकडे देखील बीडकरांचं लक्ष आहे. त्याचबरोबर उद्या बीडमध्ये अजित पवार येणार असल्यामुळं अनेक कार्यकर्ते उत्साही असताना पाहायला मिळत आहेत. उद्याचं त्यांचं स्वागत कशा पद्धतीने होणार हे देखील पाहणं गरजेचं आहे. त्याचबरोबर बीड जिल्हा सध्या ज्या प्रकरणामुळं गाजल्या जातोय संतोष हत्या प्रकरणातून, त्यामुळं बीड जिल्ह्याची पूर्णपणे बिहार झाला का अशी ओळख निर्माण झाली होती. मात्र आता अजित पवार बीड जिल्ह्याचे पालकमंत्री होणार आहेत, ते कशा पद्धतीने बीड जिल्ह्याची ओळख ही बदलणार हे देखील पाहणं गरजेचं आहे. एक तर बीड जिल्ह्याचा प्रश्न म्हणजे संतोष देशमुख हत्या प्रकरणातला जो प्रकार सुरू झाला यामध्ये धनंजय मुंडेंच्या राजीनाम्यांची मागणी देखील होताना पाहायला मिळते. मात्र यावर आता प्रत्युत्तरमध्ये काल उपमुख्यमंत्री अजित पवारांनी उत्तर दिलेलं आहे. मात्र बीडमध्ये आल्यानंतर नेमकं त्यांचं कशा पद्धतीचं या सगळ्या प्रकरणाला हँडलिंग असेल, या प्रकरणावर कसे तोडगे ते काढणार याकडे देखील आता बीडकरांचं लक्ष लागलेलं आहे. आता नेमकं उद्या अजित पवार काय काय नेमकं निर्णय घेणार याकडे आता पाहणं गरजेचं आहे. लोकाशा टीव्हीसाठी रोहित दीक्षित, बीड.